आपण नेहमी लव्ह मॅरेजेस, लव्ह स्टोरीज यांनाच का महत्त्व देतो? एक अरेंज मॅरेज ही लेजेंडरी लव्ह स्टोरी बनू शकते. राहिला प्रश्न कनेक्शनचा, तर मन जुळण्यासाठी वेळ तर द्यावाच लागतो.
तू गोड गोजरी
आपले ऑफिशियल रिच्युअल झालेच नाहीत. हाय, मी Pranay.
तुझा हात माग.
You are looking beautiful. पण मोकळे केस तुला जास्त छान दिसतात.
प्रणय, मला तुमच्याशी म्हणून नाही, पण मला कोणाशीच लग्न नाही करायचंय.
आजच्या व्हॉट्सअपवर I love you म्हणणाऱ्या आणि ब्रेकअप करणाऱ्या जनरेशनमध्ये तुम्ही कशाला हिच्यासाठी दिवस रात्र एक करताय?
ऊन सावली तू माझी ऊन सावली.
मी कोणालाही या लग्नासाठी फोर्स केलेला नव्हता.
सावली.
अन्वी, आपल्या नात्यासाठी म्हणून मी एक एक पाऊल पुढे टाकतोय, तू मात्र एक एक पाऊल मागेच जातेस का?
कधी कधी खूप वर्षांनंतरही नाही कळत की हाच लाईफ पार्टनर परफेक्ट आहे आपल्यासाठी. घोळ होतो नजरेचा आणि छळ होतो मनाचा.